तर महाविकास आघाडी वाचवण्यासाठी काँग्रेसची धावाधाव पाहायला मिळते. शरद पवारांच्या भेटीनंतर Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या भेटीला पोहोचले. प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच हर्षवर्धन सपकाळ आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली आहे. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची पकड ही सैल होताना दिसतीये. महापालिका निवडणुकीत तिन्ही पक्ष काय करणार याकरता मविआ नेत्यांच्या भेटीला विशेष महत्त्व आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या काही आमदारांनी सत्तेत जायचे त्यांना वेध लागलेले आहेत. विरोधात बसण्याची आमदारांची तयारी नाहीये असंही पवारांचं वक्तव्य नुकतंच प्रसिद्ध झालं होतं. अधिक माहिती घेऊयात देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, एकीकडे आता आपण बघतोय की सपकाळांनी हाती जबाबदारी घेतलेली आहे आणि आधी शरद पवारांची आणि आता ठाकरेंची ते भेट घेत आहेत. काय अधिक माहिती भेटी संदर्भात?
प्रज्ञा, सध्या राज्याच्या राजकारणात एक प्रश्न उपस्थित केला जातोय, ते म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सगळं काही आलबेल आहे का? कारण तशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती सध्या महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळते आणि याच सगळ्या मुद्द्यावरती काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहे हर्षवर्धन सपकाळ त्यांच्या महाविकास आघाडीतील जी प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या गाठीभेटी सुरू असलेलं पाहायला मिळतंय. काही दिवसापूर्वी त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा घेतली आणि हर्षवर्धन सपकाळ अगदी काही वेळापूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत चर्चा करतात आहे. एकीकडे आपण बघतोय की दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरण, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे या सगळ्या संदर्भात किंवा या सगळ्या महाविकास आघाडीच्या मुद्द्यावरती उद्धव ठाकरे यांचं काय म्हणणं आहे हे देखील जाणून घेण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ जे आहेत ते आता मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. शरद पवार यांची चर्चा केल्यानंतर ते आता उद्धव ठाकरे यांच्याशी भेट घेतात. प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर काँग्रेसचे ते पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांची भेट घेतात आहे. त्यामुळे आता या सगळ्या चर्चेअंती काय नेमकं होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. काही वेळापूर्वी ते या मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरेंच्या दाखल झालेले आहेत, त्यामुळे आता ही चर्चा पार पडते आणि त्याअंती काय हाती लागतं हर्षवर्धन सपकाळ यांच्या हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल.
नक्कीच, मात्र त्याबरोबरीनं आपण बघतोय की यापूर्वी शरद पवारांनी केलेलं वक्तव्य सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं आणि त्यांचं अतिशय महत्त्वाचं विधान की गट जो आहे तो वेगळा होण्याचा विचार करतोय, त्यांना अजित पवारांसोबत जायचंय, सत्तेत बसायचं आहे, अशा स्वरूपाचं हे वक्तव्य होतं. त्यामुळे आता महत्त्वाची जबाबदारी आहे महाविकास आघाडी घट्ट ठेवणं, शाबूत ठेवणं, जेणेयोगे आगामी महापालिका निवडणुका असेल किंवा अगदी सगळ्याच ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे महत्त्वाचं पाऊल म्हणावं लागेल सपकाळांचं.
नक्कीच महत्त्वाचं असणार आहे, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सगळ्याच राजकीय पक्षांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच त्याच अनुषंगे ह्या सगळ्या भेटीगाठी होतात आहे. महाविकास आघाडी एकत्र राहून या सगळ्या निवडणुकांना सामोरं जाणार का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रत्येक पक्ष जे आहे महाविकास आघाडीतलं स्वतःची एक वेगवेगळी भूमिका या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगे घेणार, कारण राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा आहे, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्र राहील का की महाविकास आघाडीची जी घट्ट मूठ जी यापूर्वी पाहायला मिळत होती ती सैल होईल का, अशा पद्धतीचा प्रश्न देखील उपस्थित होता. आणि याच अनुषंगे हर्षवर्धन सपकाळ जे आहेत ते या सगळ्या नेते मंडळींची भेट घेतात आहे आणि चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.